श्री क्षेत्र पोहरादेवी संस्थान गोर बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या जाते. इथे संत सेवालाल महाराज जयंती पर्यटन महोत्सवासाठी अंतिम टप्प्यातील तयारी सुरू आहे. भव्य मंडप उभारणी पूर्णत्वाकडे येत असतानाच पोहरादेवी आणि वसंतनगर परिसर विद्युत रोषणाईने अक्षरशः उजळून निघाला. रात्रीच्या अंधारात झगमगणाऱ्या विद्युत रोषणाईमुळे संपूर्ण परिसर प्रकाशमय झाला. पोहरादेवी व वसंतनगरचे रूपच यामुळे पालटले आहे. देशभरातून भाविक पोहरादेवीकडे दाखल होत असून दर्शनासाठी वाढती गर्दी महोत्सवाची भव्यता अधोरेखित करणारी ठरत आहे. 14 फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र पोहरादेवी येथे पर्यटन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. त्यानंतर 15 फेब्रुवारी रोजी संत सेवालाल महाराजांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जाणार आहे. या पर्यटन महोत्सवास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच सुनेत्राताई पवार यांच्यासह विविध मंत्री, खासदार व आमदारांची उपस्थिती लाभणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी केले आहे.
जय सेवालाल. दिनांक 9 तारीख ते दिनांक 15 तारीख या दरम्यान संपूर्ण देशामध्ये बंजारा समाजाचे आराध्य दैवत जगद्गुरू श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती अतिशय आनंदाने साजरा केल्या जात आहे. बंजारा समाजाची काशी श्री क्षेत्र पोहरादेवी येथे संत सेवालाल महाराज जयंती निमित्त दिनांक 14 तारखेला म्हणजे उद्याला महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित, पर्यटन विभागातर्फे आयोजित भव्य पर्यटन महोत्सव आयोजित केला आहे. या पर्यटन महोत्सवामध्ये लेझर शो, ड्रोन शो आणि फायर शो हे शो जे दुबईला, मुंबईला, बेंगलोरला, दिल्लीला होत असतात, तेच एक आगळा वेगळा असा शो, आगळा वेगळा असा एक उपक्रम महाराष्ट्र शासन पोहरादेवी येथे राबवत आहे. या कार्यक्रमाकरिता राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब, पालकमंत्री साहेब, पर्यटन मंत्री साहेब हे सगळे उद्याला उपस्थित राहणार आहे. सकाळी 10 ते रात्री 10पर्यंत हा कार्यक्रम आयोजित केला आहे. पूर्ण समाजामध्ये, पोहरादेवी तीर्थक्षेत्रामध्ये, देशामध्ये एक आनंदाचं बंजारा समाजात वातावरण निर्माण झालेलं आहे. यासोबतच उद्याला माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब जे पोहरादेवीला येणार आहे, तर संपूर्ण राज्याच्या बंजारा समाजाची आस्थेचा आणि सामाजिक जो एक प्रश्न महाराष्ट्र शासन दरबारी, केंद्र सरकार दरबारी जे आयोग नेमण्यासाठी बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावे याकरिता जे आयोग नेमण्यात आलेला आहे, याकरिता समाज उद्याला अत्यंत आशेने महाराष्ट्र शासनातर्फे कडे आणि माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्र्याकडे आशेने बघत आहे की उद्या सरकार काही घोषणा करतील काय. मी बंजारा समाजाचा धर्मगुरू या नात्याने सुद्धा आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी सुद्धा एक आशा घेऊन बसलेलो आहोत, समाजसुद्धा एक आशा घेऊन बसलेला आहे की उद्या आरक्षण संदर्भात सरकार किंवा माननीय मुख्यमंत्री साहेब काही बोलतील का, याविषयी सुद्धा आम्ही आज अपेक्षा घेऊन आहो. तरी आपल्या माध्यमातून जगद्गुरू संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त सर्वांना, सर्व देशातील नागरिकांना मी शुभेच्छा देतो. जय सेवालाल.